नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या मेगा भरतीच्या दृष्टीने आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक चोवीस पाहणार आहोत. त्याआधी सर्व मित्रांना विनंती आहे की हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. आजचा आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणाचा जन्मदिवस पंचवीस डिसेंबर असून तो केंद्र सरकारकडून सुशासन दिवस म्हणून साजरा केला जातो? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस पंचवीस डिसेंबर असून तो केंद्र सरकारकडून सुशासन दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिले संगीत संग्रहालय थिरुवैयारू येथे सुरू होणार असून हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, देशातील पहिले संगीत संग्रहालय थिरुवैयारू या ठिकाणी सुरू होणार असून हे ठिकाण तामिळनाडू या राज्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस भारतात राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी चोवीस डिसेंबर हा दिवस भारतात राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर पंधरा मार्च या दिवशी जागतिक ग्राहक दिन हा दिवस साजरा करण्यात येतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानाच्या स्मरणार्थ दरवर्षी तेवीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी चौधरी चरण सिंग यांच्या स्मरणार्थ दरवर्षी तेवीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, बुरुंडी देशातील सरकारने कोणत्या शहराला देशाची नवीन राजधानी म्हणून घोषित केले आहे? तर मित्रांनो, बुरुंडी देशातील सरकारने गितेगा या शहराला देशाची नवीन राजधानी म्हणून घोषित केले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, केंद्रीय गृह मंत्रालयाने देशातील दहा महत्त्वाच्या तपास यंत्रणांना माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या कोणत्या कलमांतर्गत परवानगीशिवाय कॉल आणि इंटरनेट डेटावर नजर ठेवण्याचा अधिकार बहाल केला आहे? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी कलम एकोणसत्तरनुसार केंद्रीय मंत्रालयाने देशातील दहा महत्त्वाच्या तपास यंत्रणांना माहिती तंत्रज्ञानाच्या कायद्याअंतर्गत परवानगीशिवाय कॉल आणि इंटरनेट डेटावर नजर ठेवण्याचा अधिकार बहाल केला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, नुकत्याच जिम मॅटिस यांनी संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे, ते कोणत्या देशाचे संरक्षण मंत्री होते? तर मित्रांनो, नुकताच जिम मॅटिस यांनी संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे व ते अमेरिका या देशाचे संरक्षण मंत्री होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, देशातील सर्वात लांब दुहेरी म्हणजेच दुमजली पूल कोणता आहे? तर मित्रांनो, देशातील सर्वात लांब दुहेरी दुमजली पूल बोगीबील पूल हा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याने शेतकऱ्यासाठी कालिया योजना सुरू केली आहे? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी ओडिसा राज्याने शेतकऱ्यांसाठी कालिया योजना सुरू केली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अंदमान आणि निकोबार येथील कोणत्या बेटाचे नामकरण सुभाषचंद्र बोस बेट असे करण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, अंदमान आणि निकोबार येथील रॉस या बेटाचे नामकरण सुभाषचंद्र बोस बेट असे करण्यात आले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, Skoch Chief Minister of the Year दोन हजार अठरा या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर मित्रांनो, Skoch Chief Minister of the Year दोन हजार अठरा या पुरस्काराने ममता बॅनर्जी यांना सन्मानित करण्यात आले आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, देशातील सर्वाधिक स्टार्टअप नवोदित उद्योग कोणत्या राज्यात आहेत? तर मित्रांनो, देशातील सर्वाधिक स्टार्टअप नवोदित उद्योग महाराष्ट्र या राज्यात आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, सात ते तेवीस डिसेंबर दरम्यान आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? तर मित्रांनो, सात ते तेवीस डिसेंबर दरम्यान आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव कुरुक्षेत्र या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्यानंतरचा प्रश्न आहे, नुकतीच यशस्वी चाचणी करण्यात आलेल्या अग्नी चार क्षेपणास्त्राचा पल्ला किती आहे? तर मित्रांनो, नुकतीच यशस्वी चाचणी करण्यात आलेल्या अग्नी चार क्षेपणास्त्राचा पल्ला चार हजार किमी एवढा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पेटा इंडिया या संस्थेने खालीलपैकी कोणाला पर्सन ऑफ the year दोन हजार अठरा म्हणून नामांकित केले आहे? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी सोनम कपूर यांना पेटा इंडिया या संस्थेने पर्सन ऑफ the year दोन हजार अठरा म्हणून नामांकित केले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय खालीलपैकी कोणत्या राज्यात एक जानेवारी दोन हजार एकोणवीसपासून अस्तित्वात येणार आहे? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी आंध्र प्रदेश या राज्यामध्ये पंचवीसवे उच्च न्यायालय एक जानेवारी दोन हजार एकोणवीसपासून अस्तित्वात येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सिलाव खाजा या मिष्टान्नाला जी I tag मिळाला आहे? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी बिहार राज्यातील सिलाव खाजा या मिष्टान्नाला जी I tag मिळाला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दिवंगत भारतीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ किती रुपयाचं नाणं जारी करण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, दिवंगत भारतीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ शंभर रुपयाचं नाणं जारी करण्यात आलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ग्लोबल पासपोर्ट रँकिंग दोन हजार अठरानुसार जगातील सर्वाधिक शक्तिशाली पासपोर्ट कोणत्या देशाचा आहे? तर मित्रांनो, ग्लोबल पासपोर्ट रँकिंग दोन हजार अठरानुसार जगातील सर्वाधिक शक्तिशाली पासपोर्ट जपान या देशाचा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, हॉकी वर्ल्ड कप दोन हजार अठरा स्पर्धेचे शुभंकर चिन्ह काय होते? तर मित्रांनो, हॉकी वर्ल्ड कप दोन हजार अठराचे शुभंकर चिन्ह ऑलिव्ह रिडले कासव हे होते. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नावर आधारित सराव प्रश्नपत्रिका क्रमांक चोवीस आपण पाहिलेली आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे सराव प्रश्नपत्रिका आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत प्रसारित करण्यात येतील. त्यामुळे ज्या मित्रांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे व हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करावे.